अ, माझं नाव अ, Omkar Govardhan Jadhav. अ, मी मागील दोन हजार चौदापासून Dr Yogesh Ghongde सरांकडे माझं संपूर्ण कुटुंबाचं अ, तपासणी, ट्रीटमेंट सुरू आहे. मधल्या पंधरा दिवसापूर्वी माझ्या मुलाला व्हायरल ताप आलेला होता आणि व्हायरल तापसुद्धा तीन दिवसात असूनसुद्धा तो आमच्या होमिओपॅथीच्या मेडिसिननं कवर झाला. आपण जरी म्हणत असो की होमिओपॅथीनं बरेच दिवस लागतात, आता मी प्रॅक्टिकली माझ्या मुलांचा अनुभव या ठिकाणी कथन करतो आहे आणि निश्चितच इतरही पेशंटनी घोंगडे सरांच्या Sanjivani क्लिनिकमध्ये उपचार घ्यावा. निश्चितच हा उपचार शंभर टक्के बरा करतो आणि माझ्या मुलांना तशा प्रकारे घडलेला आहे. धन्यवाद.